स्ट्रॉबेरीच्या इकडं आहोत आपण आता आणि इकडं मावशी बी हे करतायत असं वेगवेगळे डिवायडेशन नाही का. ए अरे सोहम,
दादा ह्या शेतीला लय.
तर स्ट्रॉबेरीच्या इकडं आपण आहोत आणि छानपैकी आहे. ए ये रे ये. बघा, स्ट्रॉबेरीची ही शेती आहे आणि सध्या आमचे विद्यार्थी सहावीचे मुलं आणि सातवीची ही इकडं स्ट्रॉबेरीच्या शेतीला भेट देण्यासाठी आलेले आहेत. सोहम आलेला आहे आणि इकडं मुलं आलेले आहेत. हां, इकडं बघा आता खूप छानपैकी स्ट्रॉबेरीची शेती आहे. असे स्ट्रॉबेरी लागत असते. बघा, दिसली का तुम्हाला स्ट्रॉबेरी?
एक तोडा घेऊन घ्या.
हे बघा, हे स्ट्रॉबेरी वगैरे लागलेली आहे. हे बघ, इथं लागले.
अशी लागते का कडेला?
हे बघा, हे बघा, इथं आली छोटी.
हो काय आली? हो का, हो का?
एक घे. बस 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 आता.
मला घे.
काढते ये. आता हे भांगलतात हे बाबा. हां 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 हे बा लहान मुलागत काम आहे, है की नाही?
काय लय आहे.
हे आता गवत वाढले आहे की नाही? मग आता तुम्ही भाजी वगैरे ह्याच्यात नाही करू शकत. बघा आता स्वच्छ आहे इकडं.
तोडली ते.
खूप छान आहे. बघा, तुम्ही पाहिलं का हे स्ट्रॉबेरीचं शेत?
पाहिलं.
हां, इकडं बघा कसं आहे स्ट्रॉबेरी. इकडं बघ.
छान, एक नंबर लागते बघा स्ट्रॉबेरी.
तू एक घे. ती बारकी घे. खूप छानपैकी स्ट्रॉबेरी आहे आणि इकडचं प्रत्यक्ष आपण भाग पाहतोय. ह्या मावशीने भांगललंय नाही का? मावशी सफाईचं काम करतायत बघा. छानपैकी दिसतंय बघा. आम्ही फोटो बी काढतोय मावशी तुमचा, एकदम सुंदर. आणि ए इकडे या, हे बघा इकडं ही नदी बी आहे जवळपास, कोयना नदी आहे. हे घे एक बारकं लाल असत, हे बघ, हे लाल हे घे. हा, तुम्ही म्हणलेलं ते बघा, फुलं तसली येते ती. जवळपास इकडं नदी बी आहे. हा नदीचा किनारा आहे आणि या किनाऱ्यावरल्या या शेतीच्या इथं ए बस एक घे आता बस. हे
त्यांनी बघितलं.
प्रसन्न. या आता इकडं. हां, बस आता प्रसन्न येड्यागत करू नका. हां, खूप छानपैकी इकडे बघ आता. ये इथं रे.
हो का स्ट्रॉबेरी?
इथं उभा राहा.
स्ट्रॉबेरी खात आहे.
खूप छान स्ट्रॉबेरी आहे आणि इकडं ही मुलं आहेत आणि प्रत्यक्ष हा भाग पाहतायत. इकडे बघा, खूप छानपैकी ही स्ट्रॉबेरीची शेती आहे. आणि आपण आता चला, वेगवेगळ्या प्रकारची ही शेती आपल्याला पाहायला मिळते आणि याच्यामध्ये आमची क्षेत्रभेट म्हणून स्ट्रॉबेरीच्या शेतीच्या इथं आम्ही भेट देत आहोत आणि प्रत्यक्ष हा भाग आम्ही पाहतोय. अत्यंत सुंदर असा. ह्याला फुलंसुद्धा हे बघा, ह्याच्या ते कुडमुडीचा पाला असतो ना तसे. बघा ती मुलं सहलीला निघाली ती.
सल सल निघाली त्यांची, कळली का? हो का, ह्याला फुलं कशी वेगळी येत आहेत. ते तुम्ही जे म्हणता ना कुडमुडीचा पाला आहे, तशी ती फुलं आहे ती. हे नको झालं आता, नाही हे घेतलंय बघच. हे बघा, इथं स्ट्रॉबेरी ह्याला लागलेली आहे. त्याची फुलं बघा कशी आहेत. चला.
हो का, स्ट्रॉबेरी इथं पण आहे.
कुठं?
स्ट्रॉबेरी लागली आहे. हो का, हो का.
स्ट्रॉबेरी आहे.
पिकत आहे. हो का, इथं पिकलेली आहे सर, बघा.
चला हे चल चला. इकडे बघा आता. छान, ओके, धन्यवाद, धन्यवाद. हे काय शेतीचं नाव आहे सांगा?
स्ट्रॉबेरी लागवड.
स्ट्रॉबेरी लागवड. आणि स्ट्रॉबेरी हे औषधी वनस्पती आहे. ताप वगैरे आला की लहान मुलांना तापासाठी सुद्धा याचं औषध बनवलं जातं. तर खूप छान. तुम्हाला छान वाटलं का हे पाहताना? काय नाव तुमचं, कुठून आलाय तुम्ही सांगा नाव.
कोंजवड्यातून.
शाळेचं नाव सांगा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंजवडे.
ठीक आहे, ओके.